नमस्कार. इचलकरंजी महापालिका निवडणूक मतदानाची जशी तारीख जवळ येत आहे तसे उमेदवारांच्या पायाला भिंगरी लागलेली आहे. उमेदवारांच्या या उमेदवारांच्या छोट्या मोठ्या मुलाखतीसाठी आम्ही त्यांच्या प्रचार फेरीमध्ये सामील होण्याचं ठरवलंय. तर आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक आठ मधील सौ शिरगुरे रजनी रमेश आणि सौ आलासे संगीता राजू यांच्या छोट्याशा मुलाखती मुलाखतीसाठी. चला तर त्यांची मतं जाणून घ्या. अ, नमस्कार वहिनी.
नमस्कार.
नमस्कार वहिनी. अ, प्रचारासाठी तुम्ही आता बाहेर पडलेला त्या प्रभागामध्ये, काय वाटतंय, लोकांचा प्रतिसाद कसा वाटतोय तुम्हाला?
अ, खूपच चांगलं आहे. बऱ्यापैकी तुम्ही जर बघितलं असेल तर लक्षात आलंच असेल की आमची ही फेरी आम्ही स्वतः न काढता आमच्या भागातल्या लोकांनी समोरच जे आहेत तिवाडी अंकल आणि इंद्रजित चौधरी आणि आमचे सगळेच भोरा मार्केटचे अनिलजी असतील, सगळे सगळेच जण आमच्या इतक्या पाठीशी आहेत की आम्हाला वाटलं की जणू काही आम्ही निवडूनच आलो. आणि आमच्या चारही उमेदवारांच्या पाठीशी अ, बोरा मार्केट आहे आणि बोरा मार्केटचा भागच नसून आमचा सगळाच भाग जर सांगायचं झालं तर जवळजवळ सतरा अठरा हजार मतदारसंख्या आहे. आणि माझ्या भागात मी जवळजवळ निम्म्या संख्या अशा आहेत की अगदी घरचे संबंध आहेत. आमच्या मळे भागाने तुम्ही ओळखतायच की अ, म्हणजे एवढंच मी सांगते की ह्याच्या आधी सुद्धा मी दोन वेळा निवडून आलेले आहे. दोन हजार एकोणीसला मी सभापती असताना चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळेच माझ्या भोरा मार्केटच्या सगळ्या बंधूंनी मला स- म्हणजे स्वतः प्रत्यक्ष त्यांनी पाठिंबा दिलेलाच आहे. त्याचबरोबर भागातील सगळ्याच नागरिकांचा मला चांगला प्रतिसाद लाभत आहे. त्यावरून मला एवढंच वाटतंय की आमची शिवशाहू आघाडी नक्कीच विजयी होणार.
तसं बघायला गेलं तर वहिनी, मला प्रश्न विचारला तुम्ही काय शिल्लक सोडलेलंच नाही.
हा, आणखीन एक मला सांगायचं एक छोट हा, तेच की. नाही, मला सांगायचं आहे की माझा बराचसा भाग वाढीव आहे आणि मी नगरपालिकेच्या माध्यमातून दोन वेळा आलेले आहे. पण आता महानगरपालिका झाल्यानंतर महानगरपालिकेला स्वतंत्र फंड असतो, राहिलेली सगळीच कामं आमची पूर्ण होऊन जातील एवढंच मी सांगते.
अचानक जमलेले आहेत ते सगळे आहेत नागरिक म्हणूया आपण, पण तुम्ही याच्या अगोदर दोन वेळा नगरसेविका होता.
हा. हा, नागरिक आहे. हा.
पूर्वीच्या तुमच्या प्रभागामधील फरक काय, जी तुम्ही कामं केली असतील आणि आत्ताचा फरक याच्यामध्ये काय जाणवतंय तुम्हाला?
हा. हा. हा.
अजून इथं काय करावं असं वाटतंय?
मी एवढंच सांगेन की बराचसा भाग माझा हा वाढीव आहे आणि अ, वाढीव भागात तुम्हाला समस्या माहीत आहे. का काळ्या मातीत असल्यामुळं पहिला जो बेस असतो तो हे होतं, म्हणजे गटेरी रस्ते जरी झाले तर ते पहिल्यांदा अडतात आणि त्याच्यावर पक्का हे करण्यासाठी आणि महानगरपालिका झाल्यामुळे ज्या त्या भागाला स्वतंत्र फंड असेल. आणि मला एव- प्रशासनाला सुद्धा इतकं सांगायचं की म्हणजे तुमच्या माध्यमातून की जसं गाव भागातील घर लोक घरफळान पाणीपट्टी भरतात तसंच माझ्या वाढीव भागातल्या पण भरतात आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही सगळीजण चौघजण इथं कंबर कसून उभी आहे, एवढंच मी सांगते आणि तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद हवाय.
आता तुमच्यासोबत पहिल्यांदाच निवडणुकीच्या रंग रिंगणामध्ये शिरगुरे वहिनी उतरले, त्यांना कसं सोबत घेऊन चालणार, म्हणजे तुमची मदत कशी लागते त्यांना?
हा. मी इतकंच सांगेन की जसं आपण शाळेत नवीन गेल्यानंतर न- मित्रमैत्रिणी व्हायला वेळ लागतो, तसं आम- कुठल्याही क्षेत्रात गेल्यानंतर प्रथमतः आमच्या नगरपालिकेच्या माध्यमात सुद्धा तसंच आहे. कोण कुणाला काही सांगत नाही, पण आम्ही तिघं जर अनुभवी आहे आणि त्या माध्यमातून रजनी वहिनी जर आमच्या बरोबर आल्या तर त्यांना कुठलीच आभास भासणार नाही, एवढंच मी सांगते तुम्हाला. आम्ही चौघ जण एकत्र जाऊन कुठ म्हणजे विलंबित सगळेच प्रश्न आम्ही मार्गी लावू.
आता या ठिकाणी अचानक या ब- ब- भागातील काही महिला गृहिणी आलेल्या आहेत.
हा,
तुम्ही केलेल्या कामाबद्दल किंवा करत असलेल्या कामाबद्दल किंवा करणार असलेल्या कामाबद्दल त्यांना थोडं बोलू द्या की.
चालेल चालेल, ओके.
द्या.
बोला वहिनी.
नमस्कार, मी सौ सपना मयूर कुमठेकर. अ, मी माझा एक ग्रुप आहे, म्हणजे सहा जणींचाच ग्रुप आहे, शिवप्रेरणा युवती मंडळ म्हणून. तर त्या भागाला मदत करण्याचं काम आलासे वहिनी करतात. आम्ही कधीही त्यांच्याकडे जाऊ देत, कधीही आम्हाला मोकळ्या हाताने आजपर्यंत त्यांनी लावून दिली नाहीत आणि पुढेही लावून देणार नाहीत, मी असं आश्वासन देते.
धन्यवाद.
अं, एक मिनिट, छोटी ते काढाय ते दे.
आता सध्या माझ्या भागात चारही उमेदवार प्रतिसाद देतात, आम्हाला चांगल्या प्रकारे देतात.
बर.
उमेदवार असू देत नसू देत, चारही उमेदवार प्रभागात चांगले येतात जातात, सगळ्यांची समस्या जाणून घेतात, ते मार्गी लावतात. चारही उमेदवार अगदी छान आहेत.
छान आहेत वगैरे सगळं ठीक आहे, पण काय अपेक्षा काय आहेत तुम्हाला यांच्याकडून?
आमच्याकडनं अपेक्षा एवढ्याच आहेत की त्यांनी निवडून आल्यानंतर प्रभाग सुंदर करावा, नागरिकांच्या समस्या जाणून घ्याव्यात, पुढे त्या मार्गी लावाव्यात, पाणी प्रश्न आधी मार्गी लावावा.
<laughs> म्हणजे पाणी प्रश्न हा सगळ्यात मोठी समस्या.
अशी चारही उमेदवारांना माझी आग्रहाची विनंती आहे आणि यापुढे त्यांनी लावणारी मी ग्वाही देते त्यांना.
लावणार हे गॅरंटी.
अ, वहिनींना एक दोन शब्द बोलू दे की, नव्याने आहेत त्या रिंगणामध्ये. बोला तुम्ही.
श्री स्वामी समर्थ, श्री माता.
वरती. हा.
मी पहिल्यांदाच आज इलेक्शनमध्ये उभे आहे. मला यातला काही अनुभव नाही आहे. माझे मिस्टर रमेशदादा शिरगुरे आणि संजय दादा तेलनाडे यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या साह्याने मी आज इथं उभी आहे आणि आज जो मारवाडी संच आमच्याबरोबर उभा आहे त्यांच्या सर्वांचे मी आभार मानते.
धन्यवाद. धन्यवाद. अ, नाव सांगा आणि सांगा
अंबाराम चौधरी बात कर रहा हूँ, शिव सही अवघड़ी विकास आघाड़ी से है.
जरा एक. हम्म.
अपने जो भी दो बार इलेक्शन लड़ा है अब कबसी के ऊपर, तो संगीता राजू अलासे साहब का जो भी कार्यकाल रहा है, चाहे कोरोना में हो चाहे कोई पूर आलेला इचलकरंजी मध्ये लय चांगला काम केले. आता काय संजय तेलनाडाजी, शिरपुरेजी, संगीता आलासे, राजू अलासे साहेबची एक टीम चांगली आले. जे शहरी उमेदवार आहे ते अगदी चांगली आहे आणि जे कोई भी प्रश्न असणार ते एकदम टीम चांगला असून म्हणजे एकदम कड़ी कड़ी एकदम चांगला होगा. और उसके बाद में आपका बहुत धन्यवाद है. और पूरे स- संजय भाऊ भी एक तो साथ में पूरा गांव में उनका तो क्या बात ही अलग है.
वो तो महाराष्ट्र के लेवल एक फोन जाएगा तो इमीडिएट काम होगा। ऐसे संजय तेलनाड़ा जी, सुनील जी तेलनाड़े जी, राजू अलासे जी और जो भी संगीता अलासे साहब का सभापति में आरोग्य सभापति रहे, उनका कार्यकाल भी कभी भी बहुत बढ़िया रहा है। कोई भी इंसान, कोई भी व्यक्ति आधी रात को गया, आधी रात को फोन गया तो भी राजू अलासे साहब, तेलनाड़े साहब साहेब शिरगुरे साहब सब तैयार रहेंगे। और जोड़ी ऐसा मिला है कि हमारे को दूसरे के सामने किसी का देखने का भी जरूरत नहीं है। सुबह सुबह पंद्रह तारीख को हम जाके कबशी के सीने पे भारी मतों से विजय प्राप्त करेगा, वही हमारे को एक आनंद है। ऐसा जोड़ी कभी बहुत कम मिलता है। राम और लक्ष्मण को मिला, अभी ये हमारे को मिला है, तो उसके हिसाब से सब लोग पसंद है। आज मारवाड़ी संख्या में अलासे साहब के साथ में दो तीन आदमी थे, आज तो पूरा राजस्थानी बोरा मार्केट समाज इतना खड़ा है उनके पार्टी से है कि जितना है वो हंड्रेड परसेंट वोट होगा और भारी मतों से विजय प्राप्त करके आएंगे। और काम के लिए हम खुश नहीं, काम तो उनका एक टेलीफोन जाएगा इमीडिएट हाथों हाथ होगा, बोलने की जरूरत नहीं है। इतना तेलनाड़े साहब है, बोलकर साहब है, संगीता वहिनी का तो हर बच्चे का भी दो साल का बच्चे को तेलनाड़े साहब को कौन नहीं जानता है। दो साल का बच्चा बोलेगा तेलनाड़े साहब, संजय जी ओहो बहुत बढ़िया है, सुनील जी तेलनाड़े जी बहुत बढ़िया है, महावीर जी इसलिया जी बहुत बढ़िया, संगीता लाल जी बहुत बढ़िया है। तो जो जोड़ी मिला है वो बहुत बढ़िया है, काम रूपी इचलकरंजी के विकास की ओर है और जो बोलते हैं वो काम करके दिखाते हैं। उसके लिए मैं धन्यवाद देता हूँ। जय जय महाराष्ट्र।
या प्रभाग क्रमांक आठ मधील अ, आणखी दोन उमेदवार आहेत, अ, संजयजी तेलनाडे आणि संजयजी बेडकाळे. अ, तुम्ही यापूर्वी नगरसेवक म्हणून हे राहिलेला आहेत, तोच प्रश्न तुम्हाला विचारतो, कसा लोकांचा प्रतिसाद मिळतो आणि लोकांसाठी तुम्हाला काय करावं असं वाटतं?
मी ह्यापूर्वी आमच्या मिसेस नगरसेविका होत्या, त्यावेळेला सुद्धा आम्ही काम चांगल्या प्रमाणे केलेलं आहे आणि तो त्या का भागात काम केलेलं आहे ते ह्या भागातपर्यंत पसरल्याचं काम झालेलं आहे. आणि इथून पुढं सुद्धा त्यांनी कुठलंही काम सांगेल सांगावं. मी एक शेतकरी आहे, कुठेही कामगार नाही आलं तर मी स्वतः काम करणारा माणूस आहे. इथून पुढं त्यांनी आज आज मला ध्यानीमनी स्वप्नीसुद्धा नव्हतं मारवाडी समाज बोहरा मार्केट आमच्या पाठीशी एवढ्या ठामपणे राहील. हे एवढ्या ठामपणे राहिल्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
अ, प्रभाग क्रमांक आठ मधील सगळ्या उमेदवारांची मोठ बांधून, तसंच बघायला गेल्यानंतर इचलकरंजी महापालिकेतील गावभागातील सगळ्या उमेदवारांची शिवशाहू आघाडीतर्फे एक चांगली मोठ बांधून आपल्या भागातील इचलकरंजीतील चिरपरिचित नेते माननीय संजयजी तेलनाडे आज आपल्यासोबत आहेत. त्यांनाही दोन शब्द, मी प्रश्न नाही विचारणार, पण त्यांना काय वाटतं हे त्यांनी दोन शब्दात सांगतील.
आज इचलकरंजी शहरामध्ये जर सगळीकडे एकच प्रश्न जर मतदारांचा असेल तर तो म्हणजे पाणी. आज इचलकरंजी शहराला स्वच्छ व मुबलक पाणी द्यायचं जे काही शब्द ह्याच्या पूर्वीच्या नेते मंडळींनी दिले त्यांच्याकडून जरी अपुरे राहिलेले असेल तर ह्या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिकेच्या निमित्तानं मला एकच सांगायचं आहे की शिवशाहू आघाडीचंच यावेळेला महापौर होणार आणि ज्या काय पाण्याचा प्रश्न जो आहे तो शंभर टक्के शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून पूर्ण करून इचलकरंजी शहराला स्वच्छ व मुबलक पाणी एक दिवस आडान का होईना शंभर टक्के द्यायची या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो.
हे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. एवढं लक्षात ठेवा, हे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे.
हाँ
पण
त्या सगळ्यांची ताकदीनच आम्ही निवडून येणार.
हाँ हाँ हाँ, शर्मा जी आगे आओ.
या ही जी तुमची शक्ती म्हटला ती आमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या पर्यंत नक्की पोहोचू आणि लोक सगळे सुज्ञ आहेत इचलकरंजीचे, त्यांना कुणाला मत द्यायचं आणि कुणाला द्यायचं नाही हे चांगलं कळतंय. प्रभाग क्रमांक आठ मधील शिवशाहूच्या आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना आमच्या Manchester Times तर्फे मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.